की संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे 29 ऑगस्ट पासून आझाद मैदानामध्ये सुरू होणाऱ्या उपोषणासाठी काल 27 ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटी या ठिकाणावरून निघालेले आहेत आणि काल रात्रीचा त्यांचा खरं तर शिवनेरीला रात्रीचा मुक्काम होता, परंतु आज सकाळी पहाटे 5 वाजता ते त्या ठिकाणी शिवनेरीला पोहोचलेले आहेत. कारण या रॅलीला अभूतपूर्व असा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतोय. लाखो करोडो मराठा बांधव या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातून, गावागावातून, तालुक्यातून त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये सहभागी होत आहेत. आज 28 ऑगस्ट रोजी नवी मुंबईमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन होणार आहे. नवी मुंबईतून ते आझाद मैदानाकडे थेट जाणार आहेत. नवी मुंबईमध्ये कुठल्याही प्रकारचा मुक्काम नाही, परंतु महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या नवी मुंबई शहरामध्ये असंख्य मराठा बांधव त्या ठिकाणी वास्तव्याला येण्याची शक्यता असल्याने त्या अनुषंगाने आम्ही या नवी मुंबई शहरामध्ये सकल मराठा समाज असेल, या नवी मुंबई शहरातला आगरी कोळी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, वंजारी समाज असेल, माळी समाज असेल, तेली समाज असेल, भंडारी समाज असेल, गुजराती समाज असेल, मारवाडी समाज असेल, हा आमचा बहुजन समाज या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नवी मुंबईमध्ये येणाऱ्या बांधवांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही, त्यासाठी सर्वतोपरी आमच्या सोबत त्या ठिकाणी ते आहेत. आणि त्यामुळे त्या अनुषंगाने आम्ही या नवी मुंबईमध्ये येणाऱ्या बांधवांची या APMC मार्केटमध्ये राहण्याची सोय केलेली आहे, त्यांची खाण्याची सोय या ठिकाणी आम्ही करतोय, पाण्याची सोय या ठिकाणी आम्ही करतोय. हे सगळं करत असताना एक प्रशासन म्हणून खरं तर लाखोंच्या संख्येने बांधव या नवी मुंबई शहरात येणार याची आम्हाला पूर्वकल्पना होती आणि म्हणून आम्ही ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना 21 तारखेला त्या ठिकाणी एक पत्र दिलं. या पत्रामध्ये आम्ही उल्लेख केला की या नवी मुंबई शहरामध्ये जे काही बांधव येणार आहेत या बांधवांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये आणि म्हणून त्या संदर्भातले जे आदेश आहेत ते स्थानिक प्रशासनाला आपण त्या ठिकाणी द्यावेत, ज्यामध्ये महानगरपालिका असेल, सिडको असेल, त्या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल किंवा ट्रॅफिक त्या ठिकाणी असेल, या सगळ्यांना आपण त्या संदर्भातले आदेश द्यावे अशा पद्धतीचं एक निवेदन आम्ही त्यांना प्रत्यक्ष भेटून 21 तारखेला दिलं होतं. आणि सोबतच आम्ही त्यानंतर महानगरपालिकेला देखील पत्र दिलं, स्थानिक APMC प्रशासनाला देखील पत्र दिलं, आम्ही पोलीस प्रशासनाला देखील पत्र दिलं. या सगळ्यांना आम्ही या पत्राची एक प्रत जोडून त्यांना आम्ही ती पत्र दिली की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या नवी मुंबई शहरामध्ये येणाऱ्या लाखो बांधवांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही म्हणून त्या ठिकाणी आपण आम्हाला महानगरपालिकेच्या माध्यमातून टॉयलेटची व्यवस्था असेल, राहण्याची काही जागा असेल, पिण्याचं पाणी असेल किंवा आंघोळीचं पाणी असेल किंवा त्या ठिकाणी वैद्यकीय सुविधा असतील, या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी आपण आम्हाला पुरवाव्यात अशा पद्धतीचं निवेदन आम्ही त्यांना दिलं होतं.
खरं तर समाज म्हणून आणि या नवी मुंबई शहरातला नागरिक म्हणून, बहुजन म्हणून सगळे जरी मदत करत असले तरी दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, या एपीएमसी प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं, पोलीस प्रशासनाने आम्हाला सुरुवातीपासून सहकार्य केलं, परंतु आतापर्यंत आम्हाला या महानगरपालिकेकडून आम्ही पत्र दिल्यानंतर आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा संदेश त्यांच्याकडून मिळाला नाही. येणाऱ्या बांधवांची सुविधा, नागरी सुविधा पुरवण्यासाठी आपण नेमकं काय करणार आहात, किंवा सिडको प्रशासन असेल हे नेमकं काय करणार आहे, तर या संदर्भामध्ये आम्हाला कुठलीही त्या ठिकाणी अधिकृतपणे अजूनपर्यंत त्यांनी सहकार्य केलेलं नाही. जी चूक मागच्या वेळी केली ती चूक कुठेतरी यावेळी हे प्रशासन करतंय. बरं, हे प्रशासन करतंय की सरकार हे सगळं करून आणतंय, हाही सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे या आंदोलनाचा अंदाज खऱ्या अर्थाने या सरकारने घेतला नाही, या आंदोलनाला गांभीर्याने घेतलं नाही. मराठे मोजण्या इतके तर कोणाची त्या ठिकाणी धमक नाही, कारण हे करोडच्या संख्येने येणारं वादळ रोखण्याची क्षमता कोणात नाही. त्यामुळे या लाखोच्या संख्येने जे बांधव येतात, करोडच्या संख्येने जे बांधव येतात, या बांधवांची नवी मुंबई शहरामध्ये कुठल्या प्रकारची गैरसोय होणार नाही यासाठी आम्ही जरी काम करत असलो तरी या स्थानिक प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावं अशा पद्धतीची आमची प्रामाणिक भावना आहे. परंतु दुर्दैवाने हे आज झालं नाही आणि म्हणून या एपीएमसी प्रशासनामध्ये आम्हाला त्या ठिकाणी कांदा बटाटा मार्केटची जरी परवानगी मिळाली असेल, त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी शब्द जरी दिला असेल की आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, तरी जर या पालिका प्रशासन आमच्या सोबत उभं राहिलं नाही, ते सिडको प्रशासन आमच्या सोबत उभं राहिलं नाही, तर आम्ही माथाडी नेते आमदार शशिकांत शिंदे यांची भेट घेणार आहोत, त्यांना गळ घालणार आहोत की साहेब, मागच्या वर्षी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या बांधवांची आपण ज्या प्रकारे सोय केली, प्रत्येक मार्केटमध्ये त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था होती, पाण्याची व्यवस्था होती, टॉयलेटची व्यवस्था होती, अशाच पद्धतीचं सहकार्य आपण आम्हाला यावेळी देखील करावं. आम्ही आमच्या परीने सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत, पण जर आम्ही कुठे कमी पडलो तर त्या ठिकाणी आपण आमच्या मदतीला धावून यावं अशा पद्धतीचं एक आम्ही त्यांना भावनिक साथ घातलेली आहे आणि थोड्या वेळामध्ये आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्या संदर्भामध्ये त्यांच्याकडून नेमकं आम्हाला काय आश्वासन मिळतंय या संदर्भात आम्ही पाहणार आहोत. पण मला एक विश्वास आहे की मागच्या वेळी उभं राहिलेलं हे मार्केटमधले जे गुजराती बांधव असतील, मारवाडी बांधव असतील, आमचा माथाडी कामगार असेल, आमचा व्यापारी बांधव असेल, आमचा मापाडी असेल, या एपीएमसी प्रशासनामधला प्रत्येक घटक त्या ठिकाणी या नवी मुंबई शहरामध्ये येणाऱ्या बांधवांची गैरसोय होणार नाही यासाठी निश्चितपणे आमच्या सोबत उभा असेल असा विश्वास या ठिकाणी आम्हाला वाटतो आणि म्हणूनच याच विश्वासाने आम्ही त्यांना भेटणार आहोत. त्यामुळे पालिकेने काय करायचंय ते पालिकेने ठरवावं, सिडकोने काय करायचं ते सिडकोने ठरवावं. मराठा म्हणून आणि या नवी मुंबई शहरातला बहुजन समाज म्हणून येणारी बांधवांची या नवी मुंबईमध्ये कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही या पद्धतीचं आश्वासन आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या नवी मुंबई शहरात येणाऱ्या मराठा बांधवांना या ठिकाणी आपणास देतो.
मुंबई आझाद मैदानात उपोषणाला बसणार आहे. आणि त्यानंतर जुलै महिन्यामध्ये एक स्मरणपत्र मुंबईमध्ये देखील दिलं. असं असताना कुठल्याही प्रकारचं त्यावेळी सरकारकडून ना चर्चेचं निमंत्रण आलं, गणपती आहेत तुम्ही येऊ नका किंवा आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करतो. जर सरकारकडे 4 महिन्याचा वेळ होता तर सरकारने त्यावेळी ती भूमिका का घेतली नाही? दुसरा मुद्दा, 2 दिवसापूर्वी आपल्या पनवेलमधली काही एक कोणीतरी शुक्ला नावाचा एक परप्रांतीय त्या ठिकाणी कोर्टात गेला, पनवेलमधलाच वकील कोर्टात गेला आणि मुंबई आझाद मैदानाची त्यांना एवढी काळजी की त्यांनी सांगितलं या मुंबईमध्ये मराठ्यांना अटकाव करा, मुंबईमध्ये त्या ठिकाणी त्यांना येऊ देऊ नका. आणि मग त्या अनुषंगाने न्यायालयाने एक त्या ठिकाणी निर्णय दिला त्या PIL वर हे करताना की तुम्ही सरकारची परवानगी घ्या आणि मग तुम्ही उपोषण करा. दुर्दैवाने झालं काय की ती बातमी अशी पसरली की न्यायालयाने मुंबईमध्ये आंदोलन करायला परवानगी नाकारली, आंदोलकांनी खारघरचा किंवा नवी मुंबईचा त्या ठिकाणी विचार करावा. आणि ज्यावेळी त्या न्यायालयाच्या ज्यावेळी ती हे आलं, नोट आली आणि ती ऑर्डर आली, त्या ऑर्डरमध्ये न्यायालयाने म्हटलं तुम्ही सरकारकडून परवानगी घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही उपोषण करू शकता. याच्या पुढचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो. आता मार्च एप्रिलमध्ये जे अधिवेशन झालं, या अधिवेशनामध्ये सरकारने एक कायदा पारित केला. तो कायदा काय होता? त्या कायद्याच्या विरोधामध्ये विरोधी पक्षांनी आवाज उठवला आणि राज्यपालांकडे देखील गेले की आंदोलना करण्यासंदर्भामध्ये एक त्यांनी नवीन एक कायदा बनवला. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगायचंय, मार्च एप्रिल मध्ये बनलेला कायदा, त्याचं राजपत्र तुम्ही परवा दिवशी दुपारी 12 वाजता कसं काढलं? जर सरकार या मराठ्यांची अडवणूक करू इच्छित नाही, जर सरकार म्हणतंय की न्यायालयाने परवानगी दिली नाही, मग मार्च एप्रिल मध्ये झालेला कायदा, त्याचं राजपत्र ज्या दिवशी न्यायालयाने ऑर्डर दिली नेमकं त्याच दिवशी ते राजपत्र का पारित केलं गेलं? हा आमचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. सरकार म्हणतंय आम्ही चर्चेला तयार आहोत. जर 4 महिन्यापासून त्या ठिकाणी जर आम्ही उपोषणाचं पत्र दिलेलं आहे, जर जुलैमध्ये आम्ही त्या ठिकाणी स्मरणपत्र दिलेलं आहे, तर मग तुम्ही आतापर्यंत चर्चेची दारं का खुली केली नाही? तुम्ही तसं न करता तुम्ही काय केलं की जरांगे पाटलांना कुठेतरी आता डिवचलं पाहिजे, मराठा समाजाला डिवचलं पाहिजे, म्हणून तुम्ही वेगवेगळ्या लोकांना त्या ठिकाणी रस्त्यावर उतरवलं. काही त्या हाके वाघमारे सारखी लोक रस्त्यावर उतरली आणि आव्हान देऊ लागली. एक आपल्या मुंबईत पण एक आहे गुरत्ने सदावर्ते, यांनी त्या ठिकाणी चॅलेंज दिलं, डंके की चोट पे बताता हूं, जरांगे नवी मुंबई में नहीं आएगा. त्याच सदावर्ते, त्याच वाघमारे, त्याच हाकेला इथून सांगायचंय, डंके की चोट पे काल आम्ही आमरण उपोषणाची त्या ठिकाणी आझाद मैदानातून परवानगी घेतलेली आहे आणि तुम देखना आंखों से, मराठे आझाद मैदान में आएंगे लाखों से. मुळात जर सरकारला चर्चा करायची होती तर सरकारने शेवटच्या क्षणापर्यंत हा वेळ का घेतला? जी सगळे सोयरीची अधिसूचना त्या ठिकाणी नवी मुंबईमध्ये 26 जानेवारी 2024 रोजी जे आंदोलन झालं, तुम्हाला सगळ्यांना साक्षीदार आहात, त्यावेळी जी अधिसूचना दिली त्या अधिसूचनेची आता 1.5 वर्ष झालं तरी त्याची अंमलबजावणी का झाली नाही? हैदराबाद गॅजेट असेल, मुंबई गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, या सगळ्या गॅजेट बाबत सरकारने त्यावेळी सांगितलं आम्ही समिती नेमली आहे. मग त्या समितीचं झालं काय? त्या समितीचा अहवाल का आला नाही? का तुम्ही ते लागू केलं नाही? तुम्ही सांगितलं प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्हाला वसतिगृह देतो, तुम्ही ते का दिलं नाही? ज्या मागण्या मनोजदादा जरांगे पाटलांना ज्याचं आश्वासन दिलं होतं त्या मागण्यांसंदर्भामध्ये या सरकारने या 4 महिन्यामध्ये त्या ठिकाणी पुढे येऊन चर्चा करण्याची भूमिका का ठेवली नाही? आज तुम्ही लोकांना काय दाखवताय की नवी मुंबईमध्ये त्या ठिकाणी गणेशोत्सव साजरा होतोय, त्या लोकांची अडचण होऊ नये, हिंदूंची अडचण होऊ नये म्हणून तुम्ही आता मुंबईमध्ये येऊ नये. अरे मराठे पण हिंदूच आहेत, या मराठ्यांनीच आजवर त्या ठिकाणी हिंदुत्व जपलेलं आहे. हिंदुत्वाचे ठेकेदार फक्त तुम्ही नाही आहात. जर आमचं आंदोलन 4 महिन्यापूर्वी जाहीर झालं होतं तर तुम्ही त्या संदर्भामध्ये चर्चा का केली नाही, तोडगा का काढला नाही? आम्हाला मुंबईत यायचंच नव्हतं, पण मुंबईत यायला आम्हाला तुम्ही मजबूर करताय आणि म्हणून आम्ही या ठिकाणी मुंबईत येतोय. आज शिवनेरीवरून जरांगे पाटील निघालेले आहेत, आज रात्री नवी मुंबईमध्ये दाखल होतील आणि नवी मुंबईतून ते मुंबईकडे कूच करणार आहेत. आणि एकच सांगतो, या मुंबईतल्या एकाही बांधवाला या आंदोलनाचा कुठलाही त्रास होणार नाही. मग तो कुठलाही बहुजन समाज असू दे, हे हिंदू बांधव असू दे, आम्ही देखील हिंदूच आहोत. आज जाणीवपूर्वक त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या तोंडी काही वाक्य घालण्याची कामं केली. खरं तर मराठवाडा बघितला, ग्रामीण भाग बघितला तर आपल्याकडे चा मारी चा मायला सर्रासपणे नेहमीच्या रोजच्या संवादामध्ये वापरले जाणारे शब्द आहेत. परंतु भाजपच्या नेत्यांनी काय केलं की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आईला शिवी दिली, खरं तर ती शिवी त्यांनी दिलीच नाही. तर मला असा एक अंदाज आहे की यांच्या तर तोंडी ही शिवी नाही त्यांना देण्यासाठी. जर जरांगे पाटलांनी केलंच नाही तर मग जरांगे पाटलांना तो आरोप का केला? बरं, जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी त्यांचे शब्द मागे घेतले. ते म्हणाले मी असं बोललोच नाही, त्यांना उद्देशून बोललोच नाही, तरी जर मन दुखावलं गेलं असेल तर मी माझे शब्द मागे घेतो. तरी देखील या भाजपच्या नेत्यांनी त्या ठिकाणी आकांत तांडव सुरूच ठेवला.
बघा, नवी मुंबई शहरामध्ये राहण्यासाठी बांधव येणार तर सिडकोने त्या ठिकाणी एक्झिबिशन सेंटर आहे त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावं, आगरी कोळी भवन असेल ते उपलब्ध करून द्यावं, त्यांच्याकडे ज्या जागा आहेत त्या उपलब्ध करून द्यावा, पार्किंगच्या व्यवस्थेसाठी त्यांनी त्या ठिकाणी मदत करावं, महानगरपालिकेने त्या ठिकाणी आम्हाला पाण्याची सुविधा द्या, पिण्याचं पाणी असेल, आंघोळीचं पाणी असेल, टॉयलेट असेल, वैद्यकीय सुविधा असेल, या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला द्याव्यात असं आम्हाला त्या ठिकाणी त्यांच्याकडून सहकार्याची भावना अजूनही आहे.
मग एपीएमसीने या सगळ्या सुविधा आपल्याला पुरवल्या आहेत का?
एपीएमसी प्रशासनाबरोबर ज्यावेळी चर्चा झाली या परिसरामध्ये येणाऱ्या बांधवांसाठी त्या ठिकाणी आम्ही सोय करू अशा पद्धतीचं त्यांनी एक आम्हाला आश्वासन त्या ठिकाणी दिलं होतं आणि निश्चितच ते आश्वासन पूर्ण करतील, कारण मागच्या वेळी त्यांनी या नवी मुंबईमध्ये सर्वांनी 2 दिवस लाखो मराठा बांधवांना त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने अन्न, छत्र, निवारा आणि पाणी, हे टॉयलेट हे सगळं दिलं होतं. त्यामुळे ते यावेळी देखील आम्हाला मदत करते अशा पद्धतीची आम्हाला आशा आहे.
तुमचं आंदोलन मुंबईला उद्याचं आहे, तर आज मराठा समाज नवी मुंबईमध्ये वास्तव्याला मुक्कामी असू शकतो का आणि तो किती संख्येने असू शकतो?
आज सकाळपासूनच मराठा बांधव नवी मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. अनेक गाड्या मार्केटमध्ये अनेक ठिकाणी त्या ठिकाणी अनेक परिसरामध्ये पार्किंग झालेल्या आहेत आणि त्या बांधवांनी त्या ठिकाणी स्वतःचं नियोजन जेवणाचं जे आहे, जे त्यांनी शिरा दोरी जी त्यांनी आणलेली आहे ते तिथे बनवून त्यांनी ते खाल्लं. आणि ही तर सकाळ आहे, ही दुपार आहे, अजून तर संध्याकाळ आहे. त्यामुळे मनोजदादा जरांगे पाटील हे मध्यरात्री येतील किंवा सकाळी पहाटे या ठिकाणी येतील. तर त्या अनुषंगाने महाराष्ट्रातून मग उत्तर महाराष्ट्र असेल, मग कोकण असेल, मग पश्चिम महाराष्ट्र असेल, जी लोक काल या रॅलीमध्ये जोडली गेली नाहीत ती लोक आज डायरेक्ट या ठिकाणी या आपल्या एक्सप्रेस वेने या ठिकाणी नवी मुंबईमध्ये येण्याची शक्यता आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी हे सगळं जे उपाययोजना आहेत त्या एक आम्ही समाज घटक म्हणून आणि या नवी मुंबईकर म्हणून आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे.
मग या गर्दीच्या अनुषंगाने पोलिसांशी वाहतुकीचा.